त्यांना आता माहीत पडलं इंस्टाग्रामवरून, आधी त्यांना काहीच माहीत नव्हतं हे असं आहे.
हां. ओके.
एक दीड वर्ष काहीच त्यांना वाटलं नाही. साठी तर एकदम बेस्टच आहे, म्हणजे आपल्याकडे एकदम बेस्ट सर्व भेटेल आपल्याकडे, टी शर्ट हाफमध्ये.
हं. ओके. तर मित्रांनो, आपण इथे फॅशन अड्डामध्ये आलो आहोत. बघू शकता इथे काही कस्टमर आहेत, यांनी खरेदी केलेली आहे आणि हे आपला रौनक दादा आहेत. दादा, कसं वाटलं क्वालिटी?
एक नंबर भारी वाटते.
हा ना. आणि काय खरेदी काय केली आपण?
टी शर्ट घेतलेत, 2 जीन्स घेतलेत आणि 4 शर्ट घेतले.
हां. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Badlapur मध्ये फॅशन अड्डा या भव्य दिव्य अशा मोठ्या दुकानामध्ये. हे दुकान आहे Badlapur आत. पाहू शकता इंस्टाग्रामवर तुम्ही फॅशन अड्डा पाहिलंच असणार, खूप सारे रील्स व्हायरल होतात, अशा प्रकारचे कपडे मिळतील, तशा प्रकारचे कपडे मिळतील. पण नेमके फॅशन अड्डा आहे कसा हे पाहण्यासाठी आज मी आले Badlapur आत. आणि या Badlapur आत या फॅशन अड्डाचे ओनर आहेत रौनक दादा, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा, आपल्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार,
प्रथमतः तुमचं नाव, तुमचं शिक्षण आणि आपल्या बॅकग्राऊंड याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव रौनक आहे आणि मी ग्रॅज्युएट आहे, BCom केलं मी. आणि मी 8 वर्ष पहिले दुकान टाकलेला फॅशन अड्डा वेस्टला आपला पहिला शॉप आहे आणि इथे आपलं सेकंड ब्रांच आहे ही आपली, अजून थर्डची प्लॅनिंग चालू आहे आपली.
बरोबर, चालू आहे.
हां, आणि
शिक्षण BCom केलंय आपण, त्यानंतर पुढे जॉब करा असं वाटलं नाही काय?
नाही, आपल्याला इंटरेस्टच नव्हता, आपल्याला कपड्याचा एकदम म्हणजे करायचंच होता, म्हणजे म्हणून
ओके. म्हणजे आपला जो पुराफार जो बिझनेस चालू आहे हा कपड्यांचा व्यवसायच आहे.
कपड्यांचा व्यवसाय
वडील पण याच व्यवसायात होते नाही?
नाही, आपणच स्टार्ट केलं
ओके. म्हणजे तुम्ही स्वतःच्या हिमतीवर हा सुरू केला. छान छान. आणि त्यानंतर शिक्षण झाल्यानंतर डायरेक्टली आपण या क्षेत्रात आले.
डायरेक्ट.
अनुभव काय इथे येण्याचा? याच्या आधी कुठे काम केलं होतं कपड्यांच्या शॉपमध्ये काय?
इथं नाही नाही नाही, फक्त असं एक बघायचो दुसऱ्यांचे शॉप, आपण खरेदी करायला कपडे जातो तर बघायचो, तर आपल्याला पण माहीत असं वाटायचं की आपण पण असंच दुकान टाकू.
ओके.
मग तेच एक डोक्यात होतं आणि तेच करायचं होतं काहीतरी, म्हणून स्टार्ट केलेला. थोडेसे क्वांटिटीमध्ये स्टार्ट केलेला. आज आहे भरपूर काय म्हणजे झालंय, 2 दुकान झालंय.
म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती तेव्हा तुझ्या घरच्यांचा तुला सपोर्ट होता का?
नाही
ना? मग काय म्हण घरचे काय म्हणत, कर नको करू असं काय सपोर्ट?
कर कर सपोर्ट तर करायचे मला, पण म्हणजे बॅकग्राऊंड एकदम काहीच नव्हता, झिरोवरून स्टार्ट केलेलं सर्व.
हां. ओके Okay okay. मित्र परिवाराचा तुला कसा सपोर्ट होता याच्यामध्ये?
मित्र यांचं काहीच
मग त्यांना कधी सांगितलं होतं का असं व्यवसाय करणार आहे काय?
ते त्यांना आता माहीत पडलं इंस्टाग्रामवरून, आधी त्यांना काहीच माहीत नव्हतं हे असं आहे.
हां. ओके.
एक दीड वर्ष काहीच त्यांना वाटलं नाही. नंतर हळूहळू हळूहळू जेव्हा ग्रो केला इंस्टाग्रामला पण म्हणजे भरपूर रील्समध्ये व्ह्यूज यायला लागले, सगळे यायला लागले, तर त्यांना पण म्हणजे माहीत पडलं की हा आपलाच मित्र आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते पण मग येऊन भेटले मला. एवढे लहानपणाचे मित्र पण आता येऊन माझ्याकडून कपडे घेतात ना, मग ते आता त्यांना सगळ्यांना माहीत पडलंय की माझ्या हे झालंय.
हां, बरोबर. दादा, तुझं मूळ गाव कुठलं आहे?
हा गाव आपलं MP Indore.
मूळ गाव कुठलं आहे? दादा इंदोरचे आहेत, पण महाराष्ट्रामध्ये येऊन खूप चांगल्या प्रकारे त्यांनी व्यवसाय त्यांचा जम बसवलेला आहे. तर आपण महाराष्ट्राचे जे तरुण आहेत त्यांनी देखील व्यवसाय करावा, व्यवसायात उतरावं. दादा मला सांगा, हे कपडे तुम्ही कुठून आणता?
कपडे आपले दिल्ली, अहमदाबाद सगळे मिक्स आहे, म्हणजे ऑल व्हरायटी. कारण आपला फंकी आहे ना, मग फंकीमध्ये सगळे मिक्स ठेवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आपल्याकडे एकदम ट्रेंडी आयटम भेटेल, जे पण इंस्टाग्रामला, रील्सला जे आता ट्रेंडिंगला आता चालू आहे ते आपल्याकडे भेटेल. पूर्ण Badlapur मध्ये आपल्याकडे एकदम बेस्ट व्हरायटी भेटेल.
बरोबर.
तेच आमचा मेन एक टार्गेट असतो, जे दुसऱ्याकडे नाही भेटणार ना ते आपल्याकडे भेटेल.
बरोबर. म्हणजे फॅशन अड्डा हा नाव ठेवण्यामागचा काय हेतू होता?
फॅशन अड्डा म्हणजे असं होतं की आपल्या फॅन्सी शॉप एकदम, मग ते फॅशन त्याच्यानी आला आणि अड्डा, आता अड्डा बघून कस्टमरला असा एक अड्डा म्हणजे इथंच सगळं.
बरोबर. हां, राईट. प्रत्येक व्यावसायिक असतो त्याला खूप संघर्ष पुढे जावं लागतं.
ते तर आहे.
तुझं इथपर्यंत येण्याचं काय स्ट्रगल स्टोरी काय?
माझा तर खूप मोठा स्ट्रगल आहे. म्हणजे आमचं एक फर्स्ट ब्रांच होती ती, त्यानंतर आम्ही एक वर्ष म्हणजे नॉर्मल बिझनेस होता, एक शर्ट गेला दिवसात, दिवसात एक जीन्स गेली, म्हणजे असं एकदम नॉर्मल होता.
बरोबर.
मग एक वर्षानंतर दिवाळीला आम्हाला थोडीशी किक भेटली, थोडासा आम्ही स्टॉकमध्ये चेंज केला, सगळं केलं, बाहेर सेल लावला, आम्ही काउंटर लावून बाहेर सेल लावतो.
बरोबर.
म्हणजे आपलं जसं 1000ला 10 टी शर्ट, 1000ला 5 टी शर्ट असे आम्ही सेल लावतो बाहेर.
बरोबर. बरोबर.
तर ते लावला, त्याच्याने थोडा रेस्पॉन्स भेटला, अजून थोडा भेटला, मग ते थोडंसं एक किक स्टार्ट भेटला. मग एक वर्ष नीट गेला. त्यानंतर आपल्याला परत मग आपल्या शॉप, वेस्टच्या शॉपला पूर्ण माल स्टॉक चोरीला गेला.
अरे
मग तेव्हा पण म्हणजे आपलं असं झालं की पूर्ण म्हणजे जे पण केलेलं 2 वर्ष ते सगळं झिरो झालं. मग आपण तिथून परत एक नवीन स्टार्ट केला, शूज पण ठेवले, बाकी ॲसेसरीज पण ठेवले, सर्व बाहेर काउंटर लावून आतमध्ये बाहेर सगळं करून मग नंतर आता 7 वर्ष कंप्लीट झालेत आपल्याला.
आपल्या इथल्या या शॉपमध्ये काय काय गोष्टी व्हरायटी मिळतात?
आपल्या शॉपमध्ये टी शर्ट आहे, शर्ट आहे, जीन्स भेटेल तुम्हाला आणि फंकी कार्गोज वगैरे असतात ना, जे 6 पॉकेट बॅगी जीन्स आता ट्रेंडिंगला आहे खूप, तसे क्लोथ भेटतील. आणि म्हणजे एकदम बेस्ट व्हरायटी आपल्याकडे. फॉर्मल पाहिजे तर प्लेनमध्ये आपल्याकडे शर्ट पॅन्ट वगैरे पण आहे, पण सेमी फॉर्मल ठेवतो आपण जास्त, प्युअर फॉर्मल नाही आपल्याकडे, कॅज्युअलमध्ये एकदम बेस्ट कलेक्शन आहे.
ओके. ओके. आपले जे यंगस्टर्स त्यांना काय सांगशील तू?
यंगस्टरसाठी तर एकदम बेस्टच आहे, म्हणजे आपल्याकडे एकदम बेस्ट सर्व भेटेल आपल्याकडे, टी शर्ट हाफमध्ये, फुलमध्ये सर्व.
ओके. ओके. आणि जर यंगस्टर तुला काय सांगायचं झालं का त्यांनी जॉब करावं की बिझनेस करावा, याबद्दल काय सांगशील?
जॉब पण बरं आहे, पण बिझनेसमध्ये ना एक फिलिंग येते की हा आपलं आहे, म्हणजे स्वतःचा आहे.
स्वतःचा काहीतरी. Okay okay.
आणि आपलं पेज पण इन्स्टावर, ते पण आपण हायलाईट करू शकतो.
हां, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता डिस्क्रिप्शनमध्ये आणि मी समोर देतोय, दाखवतोय फॅशन अड्डा हा जो ID आहे याला नक्कीच फॉलो करा. आणि दादा जे काही नवनवीन आर्टिकल टाकतात त्याला पहा आणि नक्कीच Badlapur ला या, व्हिजिट करा. खूप चांगला शॉप आहे आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि दादा खूप रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल करून देते.
एकदम बेस्ट प्राईस आहे, ती माझी गॅरंटी, एकदम बेस्ट प्राईसमध्ये भेटेल.
नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. दादा, आपल्या एक व्यस्त शेड्यूलमधून आपण वेळ काढला, माझ्याशी संवाद साधला, खूप खूप धन्यवाद.